चल रिहान पटकन. रिहानचा आवरायला वेळच मिळाला नाही मला, कारण मी कुठे चाललो?
स्वामी समर्थांच्या मंदिरात.
अच्छा.
चल वरती. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या
मंदिरात.
ओके. बोलतात.
मम्मीने मसाला दिला, त्याची आमटी बनवली आहे, मस्त झाली.
आणि ह्या
रात्री माहिती नसते घरे दुरे आणि अंधारा ठेवून सारा बाळाची तिथं काढून जाऊ दे बरं का.
वाटतंय का तुला?
नाही.
नाही वाटत? मग क्लासवरून आलो, आराम करा बच्चा. खूप दिवसानंतर ब्लॉग शूट करतीये. तर विहान बघा, नको बच्चा, गरम आहे. नको, कुकर गरम आहे, कुकर गरम आहे, कुकर नको नको नको, कुकर गरम आहे, कुकर गरम आहे. आजसाठी या ठिकाणी मी बनवत आहे पुरणाची पोळी, म्हणजे विहानचे बाबा आल्यानंतर बनवणार आहे. पण बेसिक ज्या गोष्टी आहेत, इकडे डाळ शिजवून ठेवली आहे, इकडे चपातीचं पीठ भिजवून ठेवलं आहे, इकडे गुळवणी बनवून ठेवलं आहे, इकडे भजी बनवण्यासाठी पीठ कालवून ठेवलं आहे. बच्चा थांब ना, ए कुकर गरम आहे, चटका बसेल. हे विहान असं करतो, त्याच्यामुळे मग मला असं स्वयंपाक बनवता येत नाही त्याला घेऊन. तर बघू शकता आता चेअर घेऊन आला इकडे. तर कुकरसोबतच राईस लावला होता, तिकडे राईस बनवून ठेवला आहे. तर इकडे कांदा कट करून ठेवला आहे कटाच्या आमटीसाठी, जो आपण मसाला बनवतो त्याच्यासाठी. इकडे तवा वगैरे ठेवला आहे. आता करायचं होतं पण बघू शकता विहान असं गरम, कुकर एकदम गरम आहे आणि विहानची चालली आहे मस्ती. त्याच्यामुळे मग मी आता जेवण बनवायचं स्टॉप केलं आहे. आता मी विहानचे बाबा आल्यानंतरच बनवेल, कारण की विहान बऱ्याच वेळा गरम वस्तू म्हणजे अजून त्याला समजत नाही गरम काय थंड काय, तर तो एकदम तिकडे जातो किचनकडे. तर चालतंय, आता मी बोलते थोड्या वेळाने. चल आपण जाऊया बेडरूममध्ये, चल चल, मी नाही बनवत जेवण आता, बाबा आल्यानंतर बनवते.
नका.
तू बनवून नाही देत ना आईला जेवण. चल चल आपण बाप्पा करायला जाऊ, चल इथे घरात घरात बाप्पा करायला जाऊ म्हटल्यावर लगेच त्याला वाटलं की टेम्पलला घेऊन जाते की काय आई. चल मंदिरात नाही, आपल्याला इथे जायचं, चल चल उतर. हे पिठाचा डबा घेतला, केला पालथा. एक मिनिट फक्त चेअर ठेवायला गेले होते, रिटर्न येईपर्यंत
गुळाची गुळाची, साखराची.
आपण जसं दिष्ट काढतो तसं पीठ घेऊन आता दिष्ट काढतोय.
आणाची गुळाची आणाची गुळाची बिर्याणी
खूप केअर घेतली की पसारा नाही करावा त्याने म्हणून, पण शेवटी लक्ष नव्हतं.
आणाची गुळाची आणि गुळाची फिरायची साखराची इनाची बाळाची साखराची क्लासची फायची
हे पीठ वगैरे चाळून ठेवलं होतं पोळ्या करण्यासाठी. फक्त 1 मिनिट चेअर ठेवायला गेले तर घेतला डबा पालथा करून.
बरं का. आणाची गुळाची फिरायची साखराची बायची नसती खराब देऊ दे असे म्हणा. अरे दादा छारा बाळाची तिथं काढून जाऊ दे बर का. आणाची गुळाची फिरायची साखराची आणाची गुळाची फिरायची साखराची बाहेरची लोटली घरात दे. आणायची गुळाची फिरायची साखराची बाहेरची लोटली घरी देऊ दे.
आपण जसं दिष्ट काढतो तशी दिष्ट काढतोय आणि शेवटी म्हणतोय बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे, घरातली पीडा बाहेर जाऊ दे. बस आता मी क्लीन करते. चला शर्ट बदला.
आणाची गुळाची पिराची साखराची बाहेरची नसती घरात देऊ दे आणि अंधारात ठेवू दे.
आमच्या वियांना देव आनंदात ठेवू दे.
आनंदात ठेवू दे. आणाची गुळाची पिराची साखराची बाहेरची नसती घरात ठेवू दे.
बर चला आता हे क्लीन करून घेते आणि त्याच्यानंतर बोलते चल बाळा चल हँडवॉश करून घे, कपडे चेंज करून घे, मी भरते ते. चल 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 चला आता जेवण वियांचे बाबा आल्यानंतरच बनवते.
आणाची गुळाची पिराची साखराची बाळाची आणाची गुळाची पिराची साखराची बाहेरची नसती घरात ठेवू दे.
वियांना घेऊन बनवायचं म्हटल्यानंतर असंच होतं. आता वियांचे बाबा आलेत, आता मी परत जेवण बनवायला सुरू केले. आता कांदा भाजून घेते. आता तव्यामध्ये नाही भाजत, ज्या कढईमध्ये भाजी बनवायची त्याच कढईमध्ये कांदा भाजून घेते. इकडे लसूण आणि इकडे डाळीचं पाणी काढून ठेवले. या ठिकाणी पुरण वाटून झाले. इकडं पिठामध्ये कांदा कट करून टाकला होता, मस्त भज्याचं पीठ ओलं झालंय. इकडे चपातीचं पीठ वगैरे भिजवून ठेवलंय. आता पटकन 15 मिनिटामध्ये मसाला वगैरे वाटून सार वगैरे बनवून घेते आणि नैवेद्य बनवते. त्याच्यानंतर जाणार आहोत स्वामी केंद्रामध्ये, बोलते नंतर.
त्याला स्वामीचा त्याला
कुठे जायचं?
स्वामी समर्थांच्या.
मंदिरात.
ओके.
Good boy. चला मी पोळ्या करून घेते, नैवेद्य बनवते.
मंदिरात.
आता माझ्या आमटी झाली आहे बनवून, आमटीला उकळी येऊ द्या, पोळ्या बनवते पटकन, नैवेद्य बनवते आणि मग लगेच जाऊ आपण. आता आमटीला मस्त तरी आली आहे. आता इकडं पटकन पोळ्या बनवते आणि मग जाऊ. इकडं तूप पागळवलंय.
चटका बसन बरं का विहान, गरम आहे.
ही बनवत आहे आज पुरणपोळी. श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन असल्या कारणानं स्वामी समर्थांना नैवेद्य घेऊन जायचं आहे आम्हाला मंदिरात, त्यामुळे ही बनवते पुरणपोळी. आणि तुम्ही पाहू शकता हा आमचा छोटा कार्टून सारखा मध्ये मध्ये करतो, काहीच काम करू देत नाही.
आमटीला कशी तरी आली बघा.
आणि हिने बनवले इकडं आमटी, काही लोक याला सार देखील बोलतात.
मम्मीने मसाला दिला, त्याची आमटी बनवली आहे, मस्त झाली.
आणि ह्या सारला बघू शकता तुम्ही किती कड आलाय. सासूने मसाला दिलाय बघा, सासूने इतका छान मसाला दिलाय, त्याला छान तरी आली. आता आम्ही नैवेद्य बनवत आहे वियांची आई आणि आम्ही सगळं,
हे बघा कार्टून.
आणि आम्ही आता जाणार आहे टेम्पलला.
चला आता पटपट आवरायचं अजून.
तोपर्यंत बाय बाय.
चला आता मंदिरात जाऊन येऊ आणि मग नंतर जेवण करू. चल रिहान पटकन. रे आपण रिहान
तिकडे बघ कॅमेऱ्यात.
कुठे चाललो?
कुठे चाललो ना आता?
अरे कुठे चाललो?
स्वामी समर्थाच्या मंदिरात.
अच्छा, कुणासोबत चालला?
स्वामी समर्थाच्या टेम्पलला.
अरे कुणासोबत चालला?
स्वामी समर्थाच्या टेम्पलला.
अच्छा, कोण कोण चाललं सांग?
कोण कोण चाललंय?
कोण कोण चाललं? रिहान आणि अजून कोण कोण चाललं? इथे इथे थांब, इथे थांब. कोण कोण चाललं अजून?
चाललं.
अजून सोबत कोण आहे विहानचे? बाबा, आई.
बाबा, आई.
विहानचा आवरायला वेळच मिळाला नाही मला, कारण मी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवत होते.
हा इकडे.
आता नैवेद्य आम्ही घेतला ह्या डब्यामध्ये. चला आता मंदिरात गेल्यावर बोलते, पॉसिबल झालं तर, नाही तर दाखवते तुम्हाला.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
मला खूप जात.
बच्चा बच्चा इकडे दे. काय?
आता नको जाऊ, आला ना पाया पडून आता. आता इकडे जायचं.
नाही नाही, ते 5-10 मिनिटात 15.
दादाची नाही, काकांची द्या उठा. याच्यात टाकते उठा दुसरा उठा उभा. दुसरा द्यायचा.
खूप खाल्ली हा.
हा द्या थांब थांब थांब, पुढे नको जाऊ. लाईन मध्ये जा.
वेन जा तू आता, तुझं झालंय ना जेवण करून, आम्हाला जेवण करू दे जा. मी आता सगळंच खाली घेते.
जा तू.
गाडी.
गाडी नाहीये मला.
तुला जेवायचंय का आता?
गाडीची नाही.
हा, ती येलो गाडी तिकडे शोध कुठे आहे बघ जा.
गाडीची नाही.
कुठे नको मला.
हा, काढून ठेवा, तुम्हाला जे नाही खायचं ते ना ताटात काढून ठेवा.
एक शर्ट वर कर.
अजून काय हवंय का तुम्हाला? अरे देवा.
तू बसली नाही ना अजून? नको बसू मग, त्याचं झालं बस.
मला उपवास आहे, परत उठता नाही येणार. शीट गेले नेमके जेवायच्या वेळेलाच. लहान मुलं असल्यावर लय अवघड आहे. तर आता या ठिकाणी आमची जेवणं वगैरे झाली. जेवणं झाल्यानंतर लगेचच मी भांडे वगैरे सगळं क्लीन करून घेतलं आहे, जेणेकरून उद्या परत वियांच्या बाबांना ऑफिस आहे आणि मग परत टिफिन वगैरे बनवायला मग सकाळी उठल्यावरती गडबड नको की भांडे घासा आणि नंतर मग जेवण बनवा, त्याच्यामुळे. आणि बाकीचे पण कामं झाली आहेत. चला तर आजचा ब्लॉग एवढाच, भेटू पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.